नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत पाच ऑक्टोबरचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण भारताचा आपण जर विचार केला तर उत्तरेला म्हणजे जम्मू काश्मीर, लेह लडाख या भागामध्ये आज एक डब्ल्यू डी त्या ठिकाणी आलेला आहे. या डब्ल्यू डीच्या प्रभावामुळे उत्तर भारतातील बहुतांश जे राज्य असतील म्हणजेच राजस्थानचा उत्तरेचा भाग असेल, पंजाब, हरियाणा, जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड या भागामध्ये या डब्ल्यू डीच्या प्रभावामुळे आणि बंगालच्या उपसागराचे सॉरी अरबी समुद्राचे सायक्लोन स्टॉर्म आहे या स्टॉर्मच्या प्रभावामुळेही या ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. याचबरोबर अरबी समुद्रामध्ये जे सायक्लोन स्टॉर्म तयार झालं, सायक्लोन शक्ती याचा प्र-, प्रभाव हा हळूहळू वाढत आहे. याचबरोबर हे सायक्लोन स्टॉर्म येणाऱ्या चोवीस तासामध्ये अजून थोडंसं सिव्हिअर झाल्यानंतर ते रिकव्हर करेल. रिकव्हर केल्यानंतर हे सायक्लोन स्टॉर्म अरबी समुद्रामध्येच विरून जाण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे त्याचा जो लँडफॉल असेल तो लँडफॉल कुठेही होणार नाही, मात्र ते समुद्रामध्येच विरून जाईल. याचा प्रभाव हा राज्यामध्ये कसलाही आपल्याला प्रा-, पाहायला मिळण्याची शक्यता फार कमी आहे. मात्र काही प्रमाणामध्ये हलक्या पद्धतीचं ढगाळ वातावरण रा-, राज्याचा पश्चिम भाग असेल त्या ठिकाणी पाहायला मिळेल. मात्र जोरदार इफेक्ट हा या सायक्लोनचा राज्याला सध्या तर नाही आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागरात जे कमी दाब त-, तयार झाला होता हे कमी दाब सध्या झारखंड याचबरोबर बिहारचा उत्तरेचा भाग असेल या भागामध्ये सुद्धा स्थित आहे. या प्रभाव या लो प्रेशर एरियामुळे बिहारचा उत्तर भाग असेल, याचबरोबर सिक्कीम, गंग, गंगटोक, याचबरोबर पश्चिम बंगालचा बहुतांश भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार, काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश पाऊस त्या ठिकाणी आपल्याला पाहायला, अ, मिळत आहे. तसेच येणाऱ्या चोवीस तासाचा विचार केला या दोन्ही सिस्टमच्या प्रभावामुळे, याचबरोबर उत्तरेला जो डब्ल्यू डी आला आहे त्या डब्ल्यू च्या प्रभावामुळे ही राज्यामध्ये आपल्याला काही प्रमाणात पावसाचं वातावरण तयार होण्याची दाट शक्यता आहे. आजही विदर्भातील काही भागात पाऊस पाहायला मिळाला. येणाऱ्या चोवीस तासात मराठवाड्यातील काही भागामध्ये आपल्याला पाऊस चांगल्या पद्धतीचा पाहायला मिळू शकतो. मात्र त्याच्यानंतर उत्तरेची जी हवा आहे या डब्ल्यू डी जसं जसं पुढे जाईल तसं तसं उत्तरेकडून हवा ही राज्याच्या दिशेला येणार आहे. त्यामुळे जो परतीचा पाऊस असेल थोडासा लांबलेला आहे तो परतीचा पाऊस येणाऱ्या दोन ते तीन दिवसात तो, अ, पुढे सरकेल व राज्यामधील ही पावसाचं वातावरण हे अत्यंत कमी होणार आहे. याचबरोबर सध्याचे लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर आज रात्री नाशिकचा भ-, पूर्व भाग असेल किंवा उत्तरेचा भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. याचबरोबर पुण्याचा सासवडचा काही भाग असेल त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. साताऱ्याचा जो वाई महाबळेश्वर या ठिकाणी एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. तसेच विदर्भातील भंडारा गोंदियामध्येही पाऊस पाहायला मिळतोय. नागपूरचा मध्यवर्ती भाग असेल, काटोल, नागपूर शहर असेल या ठिकाणीही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज रात्री पाहायला मिळतोय. तसेच गडचिरोली, च-, चंद्रपूरचा संपूर्ण जिल्हा, यवतमाळचा प-, पूर्व भाग असेल, वर्धाचा काही भाग असेल या भागामध्येही आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. तसेच बुलढाण्याचा उत्तरेचा भाग असेल, संग्रामपूर, जामोद वगैरे, तसेच अकोल्याचा काय दक्षिणचा भाग असेल, इथे दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. नांदेड असेल, हिंगोली, परभणी हा जो उत्तरचा भाग असेल या भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. मात्र त्या ठिकाणी एकदम तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल, जास्त जोरदार पाऊस त्या ठिकाणी आज आपल्याला पाहायला मिळणार नाही. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासाचा जर विचार केला तर येणाऱ्या चोवीस तास या सिस्टमच्या प्रभावामुळेही रा मराठवाड्याचा बीडचा काही भाग असेल, याच्यामध्ये बीड, पाटोदा, केज या भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच धाराशिवचा भूम असेल, कळंब असेल, याचबरोबर उस्मानाबाद काय भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. लातूरचा अहमदपूर, उदगीर, निलंगा, औसा, लातूर या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. नांदेडचाही दक्षिण भाग असेल, बिलोली, मुदखेडमध्ये हलक्या स्वरूपाचा, तसेच नांदेडचा उत्तर भाग असेल, किनवट, भोकर, नांदेड, हदगाव या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. हिंगोलीचा उत्तर भाग, हिंगोली, बसमत, परभणीचा जवळपास संपूर्ण जिल्हा, गंगाटे गंगाखेड असेल, पाथरी असेल, जिंतूर असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. जालनाचा जालना तालुक्याचा दक्षिण भाग असेल, अंबड, परतूर या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळणार आहे. छत्री संभाजीनगरचा विचार केला, छत्री संभाजीनगरमध्ये मध्यवर्ती जो भाग असेल, विजापूर असेल, याचबरोबर खुलताबाद, औरंगाबाद, सिल्लोडचा काय असेल, कन्नडचा काय भाग असेल या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा गडचिरोलीचा संपूर्ण जिल्हा असेल आणि चंद्रपूरचा पश्चिमी पूर्व भाग असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. भंडाराचा आणि गोंदियाचाही दक्षिण भाग या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. उत्तरेचा विचार केला, मोहोळी, बसमत असेल, सॉरी तुमकूर असेल, याचबरोबर गोरेगाव असेल, देवरे असेल या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. याचबरोबर नागपूरचा पाहिलं, नागपूरचा जो पूर्व भाग असेल, मौदा, कुही, भिवापूर, उमरखेड काय तालुक्याचा काय भाग असेल या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. रामटेकमध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर काटोलच्या काही भागामध्येही आपल्याला आज रात्री किंवा उद्यापर्यंत पाऊस पाहायला मिळू शकतो. नौ नरखेड असेल, हिंगणा, नागपूर, उमरखेड, कामठी या भागावर पाहिलं त्या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. वर्धाचा पाहिलं तर आष्टी, कारंजा, आर्वी या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस, देवळकी, हिंगणघाट, समुद्रपूर या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. यवतमाळचा जर पाहिलं, यवतमाळचा उत्तरचा बहुतांश भाग असेल, द्वारका, नेर, बाबुळगाव, कळंब, यवतमाळ तालुका असेल, राळेगाव असेल या ठिकाणीही आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. काही ठिकाणी लाइटनिंग थंडरस्टॉर्मच्या ऍक्टिव्हिटी म्हणजे विज विजा कडकडण्याच्या घटना घडू शकतात.
याचबरोबर पुसद असेल, महागाव असेल, दिग्रज असेल, पांढरकवडा, मोरेगाव, वणी या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. अमरावती जर पाहिलं, अमरावतीचा चिखलदराचा दक्षिण भाग असेल, अचलपूर असेल, अंजनगाव खुर्जी असेल, भातुकली, तिवसा, चांदूर रेल्वे, खंडेश्वर, मूर्तिजापूर, अकोल्याचा दर्यापूर या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर उत्तरेचा जर दोन्ही विचार केला त्या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. तसेच अकोला जर पाहिलं, तेल्हारा, अकोट, पातूर, बार्शी टाकळी, मूर्तिजापूर या ठिकाणीही ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. बुलढाण्याचा बहुतांश उत्तरेचा संपूर्ण भाग असेल या ठिकाणी ड्राय वेदर राहू शकतं. मात्र दक्षिणेचा सिंदखेड राजा असेल, लोणार असेल व संग्रामपूर उत्तरेचा जळगाव जामोद या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. तसेच खानदेशचा विचार केला, जळगावचा बहुतांश संपूर्ण जिल्हा असेल तो ड्राय वेदर राहू शकतो. काही अंशी ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. नंदुरबारचाही उत्तरचा भाग असेल, अक्कलकुवा, भडगाव या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र दक्षिणचा संपूर्ण तालुका असेल या ठिकाणी ड्राय वेदर संपूर्णतः राहण्याची शक्यता आहे. धुळ्याचा साक्री आणि धुळे तालुका या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा किंवा ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. नाशिकचाही बहुतांश संपूर्ण जिल्हा असेल, नांदगाव, येव येवला या भागात हलक्या स्वरूपाचा व इगतपुरी, सिन्नर, पेठचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये शक्यतो करून ड्राय वेदर असू शकतं. मात्र उत्तरेचा सरगना, पेठचा उत्तर दिंडोरी, चांदवड, सटाणा, मालेगावचा काय भाग असेल या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता. अहिल्यानगरचा सॉरी पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, अहिल्यानगरचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल त्या ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण राहू शकतं, पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर अकोले, ब संगमनेर, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत या संपूर्ण भागामध्ये ड्राय वेदर राहणार आहे. पुण्याचाही बहुतांश संपूर्ण भाग असेल म्हणजे लोणावळा, खंडाळा, वडगाव, कोंड या भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. उर्वरित संपूर्ण जिल्हा पुणे, सिन्नर असेल, सॉरी जुन्नर जुन्नर असेल, शिरूर असेल, दौंड, बारामती, भोरचा काय भाग, सासवड, इंदापूर या भागामध्ये ड्राय वेदर राहू शकतं. सोलापूरचाही संपूर्ण पश्चिम भाग असेल, याच्यामध्ये माढा, करमाळा, सोलापूर, उत्तर सॉरी पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला, माळशिरस या या भागामध्ये संपूर्णतः ड्राय वेदर राहणार आहे. सांगोला, मोहोळ आणि बार्शी तसेच सोलापूर असेल या भागात आपल्याला ढगाळ वातावरण, तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच अक्कलकोटचं पाहिलं, अक्कलकोटमध्येही हलक्या स्वरूपात पाऊस अपेक्षित आहे. तसेच सांगली जिल्ह्याचा विचार केला, सांगली जिल्ह्याचा संपूर्ण सांगली जिल्हा याच्यामध्ये जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, मिरज, तासगाव तसेच पलूस असेल, बिजा सॉरी खानापूर असेल, विटा असेल, कवठेमहांकाळ, मिरज या भागामध्ये संपूर्णतः ड्राय वेदर राहू शकतं. मात्र शिराळाचा जो पश्चिमी भाग असेल, अतिपश्चिमी भाग असेल त्या भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच साताऱ्याचा जर विचार केला, साताऱ्याचा संपूर्ण जिल्ह्यामध्ये ही ढगाळ सॉरी ड्राय वेदर राहण्याची शक्यता. मात्र मेढा असेल आणि पाटणचा काय भाग असेल या भागात कदाचित हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल एक ते दोन ठिकाणीच, अन्यत्र मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. कोल्हापूरचा संपूर्ण जिल्ह्यामध्ये ड्राय वेदर राहणार आहे. कोकणाचं पाहिलं, कोकणाचा दक्षिणचा संपूर्ण भाग असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्येही ड्राय वेदर राहू शकतो. रत्नागिरीचा उत्तरेचा भाग असेल, गुहागर, दापोली, मंडणगड या भागात ढगाळ वातावरण काही प्रमाणामध्ये राहणार आहे, कारण की जो बंगालच्या सॉरी अरबी समुद्रात जो शक्ती चक्र चक्रीवादळ आहे याचा प्रभाव फक्त ढगाळ वातावरण पुरताच मर्यादित आहे. तसेच रायगडचाही संपूर्ण पूर्व भाग असेल त्या भागामध्ये ड्राय वेदर राहणार आहे. पश्चिम भाग असेल, रोहा, अलिबाग, पेण, माणगाव असेल या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. मुंबई शहर असेल, ठाणे शहर असेल, मुंबई उपनगर असेल, या पालघरचा संपूर्ण जिल्हा भागामध्ये आपल्याला फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. पावसाची शक्यता फार कमी आहे. पाऊस जर झाला तो काही वेळापुरता काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचाच पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच आपण हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये गोंदिया असेल, याचबरोबर चंद्रपूर आणि गडचिरोली या ठिकाणी लाइटिंग थंडरस्टॉर्म सहित येलो अलर्ट जारी केला आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना या ठिकाणी काही प्रमाणात लाइटिंग थंडरस्टॉर्मच्या ऍक्टिव्हिटी त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. मात्र कोणताही अलर्ट त्या ठिकाणी दिला नाही. उर्वरित राज्यात संपूर्णतः वातावरण स्वच्छ राहण्याची दाट शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या चोवीस तास राज्याचा havaman update. जर आता आपण havaman update या युट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.